चला, लाल कांदा 100मा 6 किलो.
कार मोज ना.
क्या करते? कुछ नहीं, क्या भी.
चला, लाल कांदा 100 रुपयामा 6 किलो. रुपयामा 6 किलो.
भाई, फुकटमा बातमी टाक रहा ना सर.
चला, लाल कांदा 100मा 6 किलो.
मोजत राहा अजून. एक पाटी मोज.
या आणि पंचायत कट्ट भरणं भाव नाही.
बोल. 6 किलो.
नाव योगेश प्रकाश माळी, मी राहणार न्याहाळोद, तालुका जिल्हा धुळे. मार्केटला भाव नसल्यामुळे आम्ही खेडोपाडी विकत आहे. ते पहिले 100ला आम्ही 3 किलो विकत होतो, परत भाव रिवर्स झाला, ते आम्ही आता 100ला 6 किलो लावून दिले. ते खर्च पण निघत नाही, त्यामुळे आम्ही खेडोपाडी विकतोय.
खेड्यागावात
कांदा बोललाच नाही ना.
ला भाव नसल्यामुळे हा कांदा आम्ही 100ला 3 किलो विकत होतो मागे, आता 100ला 6 किलो विकतोय. ते मार्केटला भाव रिवर्स झाल्यामुळे आम्ही आता खेडोपाडी विकतोय.
काय केलं पाहिजे सरकारने?
सरकारने आता काय, शेतकरीकडे लक्ष द्यायला पाहिजे सरकारने.
शेतीमालाला.
खेडोपाडी विकायला एक बी वेळ येणार नाही. हो, एवढी 1000-2000 रुपये रोजची गाडी लावावं लागते आम्हाला.
रोजे माणसे.
सरकार.